नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत कॅटलिस्टच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आपण एक बातमी घेऊन येतो समोर. तुम्ही टेलिग्रामला पाहिलं असेल किंवा कुठं न्यूजपेपरला पाहिलं असेल की पत्रव्यवहार झाला, जागा वाढ होणार आहे, एवढ्या वाढणार तेवढ्या वाढणार, याबाबत जे काही रोज नवीन नवीन खुलासे होत आहेत त्याच्याबाबत आपला दोन मिनटं बोलायचं होतं. आपण जर पाहिलं तर पहिली जी ॲड आहे आपली एकूण ॲड कितीची, मूळ जाहिरात चारशे ऐंशी जागांची, म्हणजे दोनशे सोळाच्या पी एस आय आपलं माहिती चारशे एक्केचाळीसवरून दोनशे सोळावर आले, परत दोनशे नऊचे एस टी I, पंचावन्नचे ए एस ओ आणि बाकी खाली सबरजिस्टरच्या. हे बिंदू नामावलीचा एक प्रकार होता, त्याच्यामुळे हे दो चारशे एक्केचाळीसवरून परत दोनशे सोळावर आलं. ठीक आहे, हा एक मधला प्रकार. बरेच जण आहेत, बरेच अकॅडमीज आहेत किंवा बरेच सॉरी काही आपले हे आहेत, आपले बरेचसे हितचिंतक आहेत किंवा काही लोकप्रतिनिधी आहेत की जागा वाढण्यासाठी प्रयत्न करतायत आणि बरेचसे आपले मुलं त्यातले काही टेलिग्राम चॅनल आहेत की जागा वाढण्यासाठी प्रयत्न करतायत. जागा वाढ होणार आहे, किती होईल याचा एक अंदाज आपला बेसिकली तो दोन मिनिटात आपला पाहायचा असा होता की दोनशे सोळाची जाहिरात आहे तर दोनशे नऊची आहे, इथं पंचावन्नची आणि इथं शून्यची आहे. तर याच्यामध्ये सुधारित जागा वाढ होऊ शकते का? तर याच्यात बघा, लक्षात घ्या, तुम्हाला एक सांगतो मी, याच्यामध्ये मिळालेल्या एक क्लू किंवा माहिती जी आहे अशी की याच्यामध्ये ही एकूण जाहिरात सुधारित आहे ती सातशे प्लस जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, म्हणजे सातशे प्लस ही जाहिरात जाईल अशी शक्यता आहे. म्हणजे आहेत जवळपास पाच चारशे पाचशे ती जागा वाढणार, चारशे ते पाचशे जागा वाढण्याची शक्यता आहे. तसं मागणीपत्र लवकरच जाईल अशी शक्यता आहे मिळालेल्या म्हणजे एक अंदाजानुसार माहितीनुसार. ही जाहिरातसुद्धा माझ्या माहितीस्तव चारशे प्लस जाणार आहे. ठीक आहे, माझ्या माहितीचं म्हणजे मला स्वप्न पडलं नाही किंवा मी लगेच उठून थापा मारतो असं नाही आहे. जे काही संदर्भ आपल्याला मिळाले, आपलं तर काही टेलिग्राम चॅनल नाही मोठं लगेच आपण टाकून सांगू नाही आहे. आपण जे काही सोर्स आहे आपल्याकडे की जो आपल्याला कळालं तर ही ॲड मोठी होणार आहे, ह्याच्यामध्ये वाढ होणार आहे आणि ही पण जाहिरात आपला जवळपास इथपर्यंत जाऊ शकते. आणि सबरजिस्टरच्या जागा ज्या आहे आपलं सॉरी ए एस ओची जागा, ह्या ए एस ओमध्ये पण शंभर एक जागाची वाढ होण्याची शक्यता आहे. एकशे पन्नास प्लस जागा ह्या होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवायची इथं. आणि सबरजिस्टरच्या माझ्या माहितीचं दहा ते वीस जागा होतील. ठीक आहे, दहा ते वीस जागा होतील, याच्यामध्ये पण खात्रीशीर अशी माहिती आहे याच्या. आता हे होण्याचं कारण असं की ह्या आपण जर पाहिलं तर एकतीस म्हणजे सॉरी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत बरेच जागा रिक्त होत्या. म्हणजे या तुम्हाला फिरत असेल तुमच्याकडे पाहिलेलं असेल तुम्ही की एकोणतीसशे एकोणसाठ जागा पी एस आयच्या रिक्त आहेत. मग त्या पी एस आय जागेचे दोन भाग चार भाग पडतात, सॉरी दोन भाग पडतात. एक पन्नास टक्के आपलं आपण जे देतो ते डायरेक्ट कंबाईन आणि पन्नास टक्केमध्ये डिपार्टमेंट असतं. मग ते डिपार्टमेंटमध्ये पंचवीस टक्के प्रमोशन आणि पंचवीस टक्के ते खात्यांतर्गत परीक्षा असते त्यांची. तर हे पन्नास टक्के म्हणजे जवळपास दीड हजार जागा कधीच्या सप्टेंबरच्या. मग आता डी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पकडलं तर तर मग जवळपास त्या पी एस आयच्याच हजारी जागा रिक्त असतील, सॉरी तीन चार हजाराच्या जागा चार हजारापर्यंत जातील. म्हणजे दोन हजार प्युअर आपल्या झाल्या, दोन हजार डिपार्टमेंटच्या झाल्या. मग या जवळपास या दोन एक हजार जागा रिक्त असतील तर जाहिरात किती झाली आपली दोनशे सोळाची. तर ही जाहिरात माझ्या माहितीचं सातशे प्लस जायला हरकत नाही, सातशे प्लस जाऊ शकते अशी शक्यता आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं एस टी आय जागा बी जवळपास बरेच रिक्त आहेत, जवळपास हजार दीड हजार रिक्त आहेत, तर ही जाहिरातसुद्धा वाढेल.
जवळपास जशी एकवीसला आली होती तशी ही जाहिरातसुद्धा मोठी होईल. सब एस ओची जागा वाढणार आहेत आणि सब रजिस्टरची जागा नाहीतच आल्या, पण त्याच्यामध्ये ॲड होऊन येतील अशी शक्यता आहे. एक दहा ते वीस करण्याच्या रिक्त जागा आहेत बऱ्याचशा. ही एवढी जागा वाढ होण्याची शक्यता आहे जवळपास, म्हणजे ही जी जाहिरात आहे ते बाराशे ते तेराशे पर्यंत जाण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. ही बाराशे तेराशे पर्यंत कंबाईन ग्रुप बीची ॲड जाऊ शकते. पण आपण कधी बी लक्षात ठेवायचं, तयारी कशी करायची, तयारी करताना आपण असं लक्षात ठेवायचं की हे चारशे ऐंशीच जागा आहेत आणि या चारशे ऐंशी पशी या चारशे ऐंशी पैकी सुद्धा प्रीला, आता प्रीला कसं असतंय, जेवढ्या जास्त जागा तेवढा कट ऑफ वाढतो. आता इथं आपण गृहीत धरून चारशे ऐंशी तयारी गृहीत धरून तयारी करायची, जागा वाढलं ते आपल्यासाठी बोनस असणार आहे. ह्या कारण आपण जर म्हटलं नाही जागा वाढणार मी कमी अभ्यास केला तरी बसतो, पण ते चुकीचं आहे. अभ्यास भरपूर करा, ठीक आहे, भरपूर अभ्यास करायचा, जसं की आपण भरपूर झोपतो घोरू घोरू तेवढा अभ्यास करायचा आणि तयारी मात्र करताना चारशे ऐंशी जागा आहेत असं गृहीत धरून करायची, म्हणजे आपण चांगल्या पद्धतीने तयारी कर तयारी करतो. जसे की आपल्याकडे आहे बघा, वाघाची शिकार केल्यावर सश्या शिकारलं, म्हणजे वाघाची शिकार वाघ पकडण्याची तयारी केली की सश्याला आपण सहज पकडतो, असं काहीतरी एक जुना डायलॉग आहे, पण तसं नाही, आपण ते तिथंच ठेवायचा. आणि इथं आपल्या या चारशे ऐंशी म्हणजे इथं सर्वसाधारण मुलांच्या जागा येतील अडीचशे, दोनशे पन्नास, मग दोनशे पन्नास गुणिले वीस म्हणलं जरी तरी पाच हजार चालले, मग या पाच हजारामध्येच आपण पहिले येतो. अशा पद्धतीने तयारी करा, म्हणजे आपण सहजच प्री क्रॉक क्रॅक करू शकतो. मेन्सचा विषय काय पुन्हा, म्हणजे मेन्सला जाणं तर गरजेचं ना, प्री पास होणं महत्त्वाचं आहे, म्हणजे मेन्सला आपण लढू, पोस्ट मिळवायची तिकडे, आधी प्रीच आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मेन्सला अकरा वेळा मेन्स दिली आहे तरी बी इथंच आहे, कारण एखादा मुलगा प्रीला खूप मार्क घेऊ शकतो पण मेन्सला तो बसेलच, म्हणजे पुढे जाईलच असं नाही, पण एखादा प्रीला काटावर पास होणार सुद्धा मेन्समध्ये तो चांगले मार्क घेऊ शकतो. त्यामुळं आपला प्री काढणं गरजेचं आहे आणि मेन्समधून पुन्हा आता पोस्ट आपले ठरणारे मेन्सवरच, पण प्री आपल्याला सगळ्यात महत्त्वाची पहिली पायरी आहे. त्यामुळं प्रीला ह्या जागा वाढ होणार आहेत, ह्या जागा वाढ झाली हे आपल्यासाठी बेस बेनिफिट असणार आहे, हे खूप चांगलं असणार आहे आपल्या पायरीचं. पण आपल्याला एवढ्याच जागा गृहीत धरून तयारी केली पाहिजे आपण, म्हणजे पहिल्या पाच हजार देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, ठीक आहे. आणि यासाठी एक ऑथेंटिक तुम्ही आता हे पाहिलं असेल तुमच्याकडे, हे मी खोडतोय आता बघा इथे या, हे ऐकलं असेल तुम्ही, पोलीस उपनिरीक्षक एकोणतीसशे एकोणसाठ जागा. आता हे कधीच आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो मी, हे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं अपडेट आहे. मग नऊशे त्रेसष्ट राज्य करणे म्हणजे एस एस टी I जागा, याचे दोन विभाग झाले, खात्यांतर्गत प्लस सरळ सेवा म्हणजे टॅक्स ॲक्शनचं प्रमोशन. आणि मग याच्यामध्ये जवळपास पाच सहाशे जागा जर आपल्या रिक्त असतील तर आपल्याला काय होईल की वाढ होऊ शकते. चाळीस जागा सब रजिस्टरच्या रिक्त आहेत का सगळ्या थोडी भरणार, ते सगळ्याच जागा कधीच भरत नाहीत, त्यातल्या अर्ध्या पकडल्या, बाबा पंचवीस टक्केच पकडू आपण, पंचवीस टक्के म्हटलं तरी दहा जागा तरी ॲड येईल, म्हणजे आपला सब रजिस्टर व्हायला चान्स आहे, कारण एकच कट ऑफ आहे. म्हणजे प्री प्रीला कुणी पन्नास मार्क आहेत, कुणाला पंचेचाळीस मार्क आहेत, कुणाला सत्तर मार्क आहेत, पंचेचाळीसवाला सुद्धा सत्तरवाला सुद्धा सगळ्या मेन्सला असणार आहे, ठीक आहे. मग सगळ्या मेन्समध्ये तुम्ही पुन्हा पोस्ट मिळवताना प्रेफरन्सनुसार मिळणार आहे, त्यामुळं तुम्ही मेन्सला क्वालिफाय होणार आहे. तर मेन्स क्वालिफाय झालं की या कोणत्याही परीक्षेसाठी तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही मेन्सला तुमच्यावर डिपेंड काय, तुमचं मेन्सला जायचं जे आहे, मेन्सला गेल्याच्या नंतर तुम्ही जरी काटाव पास झाला असलात प्री तरी तुम्हाला डिपेंड तुमच्या मेन्सच्या अभ्यासावर असणार आहे पुन्हा कोणती पोस्ट घ्यायची ती. त्यामुळं हा चान्स खूप मोठा आहे, हा चान्स सोडू नका. जागा बऱ्याचशा रि-, रिक्त असल्या कारणानं जागा येतील, बऱ्याचशा रिक्त आहेत जागा, त्यामुळे जागा वाढ होऊन येईल. पण तुम्ही तयारीला, अ, ढिलाई किंवा हायगे करता कामा नये, परिपूर्णपणे तयारी करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये भरघोस मार्क मिळवा. आपण इथं थांबूयात, भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you so much.